Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
आमदार झालो रे... विधानपरिषद निवडणुकीत विजयी झालेल्या अकरा उमेदवारांची यादी, तर एकाची पडली विकेट. विधानपरिषद निवडणुकीत गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या राजकीय संघर्षाचा निकाल आज हाती आलाय. विधानपरिषदेच्या अकरा जागांसाठी बारा उमेदवार रिंगणात होते. त्यामुळे कोणत्या उमेदवाराचा पराभव होणार याची उत्सुकता सर्वांनाच लागली होती. त्यामध्ये भाजपकडे संख्याबळ असल्याने भाजपाचे पाचही उमेदवार विजयी होतील असा विश्वास भाजप नेत्यांना होता. तर महायुती म्हणूनही आमचे सर्वच नऊ उमेदवार जिंकतील असा दावाही भाजपाच्या नेत्यांकडून केला जात होता. भाजपसह महायुतीच्या नेत्यांनाही या विजयाचा विश्वास होता. त्यानुसार महायुतीच्या सर्वच नऊ उमेदवारांचा विजय झालाय. त्यानुसार महायुतीच्या सर्वच नऊ उमेदवारांचा विजय झालाय. पाहुयात विजयी उमेदवार. भाजपाचे उमेदवार भाजपाचे विजयी उमेदवार योगेश टिळेकर, पंकजा मुंडे, परिणय फुके, अमित गोरखे, सदाभाऊ खोत. तर एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे विजयी उमेदवार भावना गवळी आणि कृपाल तुमाने. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे विजयी उमेदवार राजेश विटेकर आणि शिवाजीराव गर्जे. तर काँग्रेसचे विजयी उमेदवार प्रज्ञा सातव आणि शिवसेना ठाकरे गटाचे विजयी उमेदवार मिलिंद नार्वेकर हे सर्व उमेदवार विजयी झालेत. तर शेकापचे जयंत पाटील पराभूत झालेत. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
अशाच महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी Nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.